ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
असं वाटतं ग्लोबल कंपनीच्या माध्यमातून देशातली ही दुसरी अकॅडमी आता सुरू होती. कोलकात्यामध्ये एक अकॅडमी आहे ती आणि त्यांच्यासोबत काम करणाऱ्या सगळ्या कंपनी आज देशभरामध्ये जवळजवळ बत्तीस एअरपोर्टवरती काम करतात आणि जवळपास एकूण जर आपण पाहिलं तर साठ हजार लोक त्यांच्याकडे ग्राउंड हँडलिंग स्टाफ असेल, कॅबिन क्रू असेल, अनेक वेगवेगळ्या ज्या काही विमानसेवेसाठी आवश्यक अशा ज्या काही सेवा आहेत, सुविधा आहेत, त्यासाठी काम करणारी एक ट्रेंड अशा पद्धतीची एक जी मॅनपॉवर लागते ती पुरवण्यासाठी ग्लोबलचं नाव आज देशभरामध्ये खूप चांगलं आहे आणि ग्लोबलच्या आज पुण्यामध्ये अकॅडमी होती आहे याचा आम्हालाही खूप आनंद वाटतो. त्यामुळे पुणे असेल, महाराष्ट्र असेल, आमच्या या महाराष्ट्रातल्या मुलांना आता एक चांगली संधी या निमित्तानं उपलब्ध होईल की आज या सिव्हिल एव्हिएशन सेक्टरमध्ये काही ना काही काम आता आपल्याला या ठिकाणी आणि अनेक वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस या ठिकाणी असतील. अगदी मला असं वाटतं कमर्शियल पायलटचे सुद्धा पुढच्या काळामध्ये ट्रेनिंग या ठिकाणी दिलं जाईल, कॅबिन क्रूचं ट्रेनिंग दिलं जाईल, ग्राउंड हँडलिंग स्टाफ या ठिकाणी. त्यामुळे याच्यासाठी जे काही आवश्यक अशा जे काही सेवा आहेत विमानसेवेच्या विषयात, तर त्यासाठी खूप आवश्यक आहे. बघा, पुढच्या काही काळामध्ये या देशाचं सिव्हिल एव्हिएशन सेक्टर अजून पुढे मोठ्या उंचीवरती जाणार आहे. आजही आपण पाहिलं तर मागच्या दहा वर्षात या देशातल्या विमानतळांची संख्या दुप्पट झाली. या देशातल्या विमान सेवा ज्या आहेत, आपण हवाई मार्ग आहेत, त्यांची सेवा कितीतरी पटीनं वाढली. नुसत्या उडान योजनेमध्ये आज जवळपास साडेसहाशे रूट सुरू आहेत या देशामध्ये. तर मोदीजी नेहमी म्हणतात की या देशातलं सर्वसामान्य माणूस आता विमान प्रवास त्याला करता आला पाहिजे. जसं ते म्हणतात की हवाई चप्पल पहनने वाला हवाई सफर करेगा, उडे देश का आम नागरिक. याने सर्वसामान्य माणसापर्यंत आता विमान सेवा दिली गेली पाहिजे. आणि आज तुम्ही बघा, कुठे गेलं आमच्यासारख्याला सुद्धा किंवा लोकप्रतिनिधींना, लोक आता जुन्या काळात एस टी मागायचे, रेल्वे मागायचे, आता विमान सेवा मागतात. ही या देशाची प्रगती, ही या देशाच्या विकासाची माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली झालेली प्रगती. आणि म्हणून पुढच्या काही काळात तर तुम्हाला सांगतो की या देशातल्या ज्या काही विमान कंपन्या आहेत त्यांनी जवळपास तेराशे नवीन विमानांची ऑर्डर दिलेली आहे. म्हणजे आपण कुठे चाललो बघा. आणि मग त्याला आवश्यक असलेली ही सगळी सेवा लागेल, मग त्याला सगळ्याच प्रकारची जी काही मॅनपॉवर लागेल, ट्रेन मॅनपॉवर लागेल, ती मला असं वाटतं ग्लोबल सारख्या या अकॅडमीतनं निश्चितपणे अत्यंत चांगल्या पद्धतीची आणि सक्षम आणि अत्यंत प्रशिक्षित अशा पद्धतीची मनुष्यबळ या ठिकाणी सर्व क्षेत्राला आम्हाला मिळेल. आणि म्हणून मी ग्लोबललाही मनापासून धन्यवाद देईन, त्यांचे आभार मानेन की पुण्यामध्ये आपण अकॅडमी सुरू करता. पुणे हे असं शहर आहे की आज देशातनं शिक्षणासाठी मुलं पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात येतात, एक विद्येचं माहेर आहे. त्यामुळे ग्लोबल सारख्या अकॅडमीमध्ये सुद्धा आता महाराष्ट्रातनं देशातनं मुलं या ठिकाणी येतील आणि प्रशिक्षण घेतील आणि या देशाच्या विमानसेवेला एक चांगल्या प्रकारची प्रशिक्षित असं मनुष्यबळ या ठिकाणी मिळेल. त्यामुळे त्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा आणि ग्लोबलला अभिनंदन.
अ, पुण्याच्या एअरपोर्टच्या संदर्भात आता शेतकरी परत आंदोलन करत होते, या संदर्भात काय होतं? कारण एव्हिएशनसाठी तर आपण
पुरंदरच्या विमानतळाच्या संदर्भात मी आपल्याला मागे सांगितलं, आत्ताही सांगतो की कुठल्याही प्रकारे तिथल्या भूमिपुत्रावरती अन्याय होणार नाही. त्यांच्या ज्या काही मागण्या त्याच्यामध्ये राज्य सरकार हे योग्य दखल घेत आहे, राज्य सरकार त्याच्यावरती काम करत आहे. मुळामध्ये देशामध्ये कुठेही विमानतळ करायचं असेल तर ती जागा जी लागते ती राज्य सरकार देत असते. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून नोडल ऑफिसर नेमले गेले आहेत. प्रत्येक गावाला एक उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांत लेवलचा ऑफिसर नेमला गेला आहे. आंदोलन आहे, शेवटी लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये शेवटी हे विचाराचं स्वातंत्र्य आहे. ज्या शेतकऱ्यांना त्यांचं म्हणणं मांडायचं त्यांना तो अधिकार आहे आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं निश्चितपणे राज्य सरकार मार्ग काढेल.
मैनेजिंग डायरेक्टर हूँ ग्लोबल फ्लाइट हैंडलिंग की. हम लोग एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया की कंसेशनियर हैं. हम लोग ग्राउंड हैंडलिंग प्रोवाइड करते हैं. तेईस एयरपोर्ट हम पैन इंडिया में हैंडल कर रहे हैं. काफ़ी एयरलाइंस को हम अपनी सर्विस प्रोवाइड करते हैं, जैसे कि एयर इंडिया एक्सप्रेस हुआ, स्पाइस जेट है, इन सब एयरलाइंस का हम कॉम्प्रहेंसिव हैंडलिंग प्रोवाइड करते हैं. अपना ट्रेनिंग सेंटर हम लोगों ने अभी चेन्नई में स्टार्ट कर लिया है लास्ट ईयर. अभी हमारी जो आगे की प्रोसेस चल रहा है वो है Pune first, second is the Pune now, third we going to start in Ahmedabad, then we are starting in Kochi and the Vizag. हमारा जो एम है, we wanted to start our training into all the metro cities and the pan India, where we can able to upskill the manpower and give them uh, access to the real kind of training which is required for them to be get employed in the airports.
What is the duration of the course?
So, so we have a six month programs, we have one year program. We also offer the degree programs, which is a definitely graduation is essential for everybody. And we have a B A and B S c in aviation, which is we uh, do with the collaboration of AMET University.
What is the procedure of admission?
So any girl and boy who's a twelfth pass, they can able to join us. And uh, any of uh, area they can be art, science, and any background can of uh, join to the a diploma and a degree program. They should be uh, below twenty-seven years old, eighteen to twenty-seven year old. And uh, we have uh, courses for uh, even the P G programs people, if they are already graduated, they wanted to go further education. So we also planning to start a P G programs like M B A in aviation so that they can go further education on that.
Ma'am, weaker section के लिए कुछ स्टूडेंट के लिए अपने ऐसे रखा है स्कॉलरशिप या उनको एडमिशन देना, ऐसा कुछ किया है?
Definitely, we have a scholarship programs for the eligible candidates, and we offer a good uh, uh, scholarship for the eligible candidates who are uh, going and scoring the marks. We have an entrance exam for them. So yes.
What is the mode?
स्टुडंटची क्षमता आपली आता सध्या अ, एका क्लासरूममध्ये चोवीस विद्यार्थी आहेत. अशा आपण पाच सहा बॅचेस सुरू करू शकतो. या बॅचेस फुल झाल्यानंतर आपल्याला आणखी पण अ, वाढवू शकतो आपण, कारण आपल्याकडे स्पेस भरपूर आहे आणि आपण एअरक्राफ्टचे असं मॉडेल बनवून त्यामध्ये आपण क्लासरूम चालू करणार आहे.
ट्रेनिंग कोणती कोणती असणार आहे कोर्स कोणते?
ट्रेनिंग ग्राउंड हँडलिंग म्हणजे एअरपोर्ट मॅनेजमेंटचा एक कोर्स आहे, जो एक वर्षभरासाठीचा आहे. सहा महिन्याचे केबिन क्रूचं प्रशिक्षण आहे आणि सहा महिन्याचे ग्राउंड स्टाफसाठी पण ट्रेनिंगचे पण कोर्सेस अवेलेबल आहेत.
ठीक आहे. आणि यांच्या याच्यासाठी म्हणजे जसं का त्यांना काही कॅम्प इंटरव्ह्यूज किंवा कसं असणार आहे का?
हो, इंटरव्ह्यू प्रोसेसचं प्रशिक्षण पण दिलं जातं आहे आणि विविध एअरलाईन्सला किंवा आपल्या ग्राउंड हँडलिंग, आपली स्वतःचीच ग्राउंड हँडलिंग कंपनी असल्यामुळे त्यामध्ये आम्हाला प्रशिक्षित मनुष्यबळाची गरज पडते आणि आम्ही अशी योजना केलेली आहे की आम्हीच प्रशिक्षण देतोय त्यांना आणि आम्ही स्वतःही इंडस्ट्री एक्सपर्ट असल्यामुळे आम्हीच त्यांना प्रशिक्षित देतो आणि त्यांना आम्ही ॲब्सॉर्ब करून घेतो.
Very nice,
म्हणजे म्हणजे ऑलमोस्ट शंभर टक्के प्रश प्लेसमेंटची शक्यता निर्माणच झालेली आहे. आम्ही आधी बाहेरून मनुष्यबळ अ, मागवत होतो किंवा बाकी एव्हिएशन अकॅडमीज किंवा, पण आता आम्ही स्वतःच प्रशिक्षण देतोय आणि एव्हिएशन इंडस्ट्रीचे दरवाजे सगळ्यांसाठी खुले करतोय.
thank you. Very nice.
मेरा नाम नवनीता दे, मैं ex Air India cabin crew for almost nine years. अभी मैं यहाँ पे cabin crew trainer with Global and जो हमारा ट्रेनिंग है वो mainly focus on the personality development, because हम लोग बिलीव करते हैं when you are developed personally, when the communication is correct, so you are ready to face the world to become a cabin crew. We're mainly focusing on the grooming, personality development, spoken English, and of course the core part, which is aviation, uh, the hospitality, everything. So we have a proper training for where we keep ready the student to face the world and completely groomed to become a cabin crew.
Ma'am, cabin crew में ज़्यादातर लड़कियां ही लिया जाता है, लड़कों की कुछ है आपके यहाँ पे?
Yes, yes, हमारे पास लड़के की भी है, क्योंकि बहुत सारे एयरलाइंस है जहाँ पे लड़कों को भी रिक्रूट किया जाता है as a flight purser, not only cabin crew, and they also have a bright future in this.